MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा. माळशिरस तालुक्यातील जळभावी ग्रामपंचायतीत सरपंच आशाताई राऊत यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिल्यानंतर रिक्त झालेल्या जागेवर नवीन सरपंच पदासाठी निवडणूक ग्रामपंचायत कार्यालयात एक विशेष बैठकीत पार पडली. यावेळी सौ राधाबाई ज्ञानदेव सुळ यांची नवनिर्वाचित सरपंचपदी निवड करण्यात आली आहे. यावेळी निवडणूक निर्णय अधिकारी तथा अध्याशी अधिकारी म्हणून सुभाष रणदिवे यांनी कामकाज पार पाडले, तर सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून ग्रामसेवक MD Deshmukh यांनी काम पाहिले. नव्या सरपंचपदी राधाबाई सुळ यांच्या निवडीमुळे ग्रामपंचायतीत नव्या नेतृत्वाची स्थापना झाली असून गावकऱ्यांमध्ये उत्सुकतेचे वातावरण आहे. यावेळी माजी सरपंच पुष्पा शिंदे, माजी सरपंच रतन कोळेकर, उपसरपंच गोकुळा बोडरे, माजी उपसरपंच आबासाहेब सुळ, सदस्य सुभाष धाईंजे, तंटामुक्ती अध्यक्ष भानुदास चोरमले, युवा उद्योजक अण्णासाहेब सुळ, बापू शिंदे, सत्यवान कोळेकर, अजिनाथ सरगर, नामदेव वीरकर, राजाराम सुळ ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. राधाबाई सुळ यांच्या निवडीमुळे ग्रामपंचायतीत नव्या नेतृत्वाची स्थापना झाली असून गावाच्या विकास कामांना चालना मिळेल अशी अपेक्षा ग्रामस्थांनी व्यक्त केली. गावात आता नव्या नेतृत्वाच्या स्थापनेमुळे ग्रामस्थांमध्ये आनंद आणि उत्सुकता व्यक्त होत आहे. राधाबाई सुळ यांच्या निवडीची घोषणा होताच ग्रामस्थांमध्ये आनंदाचे वातावरण पसरले. गुलालाची उधळण करीत आणि फटाक्यांची आतिषबाजी करून ठिकठिकाणी जल्लोष साजरा करण्यात आला. नव्या सरपंचांना सर्व स्तरातून अभिनंदनाचा वर्षाव होत असून गावाच्या विकासाला नवी दिशा मिळेल अशी अपेक्षा ग्रामस्थांनी व्यक्त केली. यावेळी नवनिर्वाचित सरपंच राधाबाई सुळ मान चौफेर न्यूजशी बोलताना म्हणाल्या, ग्रामपंचायतीत नव्या जबाबदाऱ्या स्वीकारताना मी सर्व ग्रामस्थांचे आभार मानते. गावाच्या विकासासाठी सर्व सदस्यांच्या सहकार्याने नियोजनबद्ध कामे राबवणार आहे. पाणी पुरवठा, स्वच्छता आणि महिला सक्षमीकरण आणि तरुणांच्या रोजगाराच्या संधी निर्माण करण्यावर प्राधान्याने लक्ष देणार आहे. सर्वांना सोबत घेऊन पारदर्शक कारभार करण्याचा माझा प्रयत्न असेल. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.